कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र मांदळी या ठिकाणी ब्रह्मरूप विदेही आत्मारामगिरी बाबांच्या नियोजन निवासस्थानाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. स्वतःसाठी बंगला कोणीही बांधेल, मात्र देवासाठी बंगला बांधणं म्हणजे आपल्या जीवनाचं कृतक कार्य सुबत्तक असून जीवनाचं सार्थक आहे. संत हयात असताना अशी पूजा, असा गौरव पाहून डोळ्यांचे पारणे फिटले. संत लालगीर स्वामी आणि आत्मारामगिरी बाबा यांचं कार्य महान असल्याचं प्रतिपादन मठाधिपती तारकेश्वर संस्थानचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांनी केलं. कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र मांदळी येथे ब्रह्मरूप विदेही आत्मारामगिरी बाबांच्या नियोजित निवासस्थानाचा भव्य भूमिपूजन सोहळा महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या शुभहस्ते आणि हरिभक्त परायण नारायण महाराज दिसले सर्व भाविक भक्त यांच्या प्रमुख उपस्थितीत होम हवन पूजा करून पार पडला. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष धनेश गांगर्डे, सचिव राजेंद्र गांगर्डे, कार्यकारी अधिकारी शिवाजी गांगर्डे, हौसराव गांगर्डे, प्राध्यापक मुकुंदा गांगर्डे, विजय गांगर्डे, अशोक वाघ, दीपक घोडके, नामदेव गांगर्डे, बबन गांगर्डे, भगवान गांगर्डे, वाळके साहेब, पंडित वाघ, सोमनाथ गांगर्डे, संपत भुजबळ, मनोहर रासकर, संजय क्षीरसागर, तानाजी अणभुले, शरद गांगर्डे, पंडित devendra देवा यांच्यासह आत्मारामगिरी वारकरी शिक्षण संस्था तसेच लालगीर बुवामठ ट्रस्ट सर्व विश्वस्त मंडळ आणि पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, मांदळी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ भाविक उपस्थित होते. तर या सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण नारायण महाराज दिसले यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
आत्मानंदगिरीजी महाराज यांच्या या नूतन वास्तूचं इमारतीचं भूमिपूजन सोहळा आज आदरणीय वेद निष्णात वेद पंडित वेदमूर्ती देवेदास देवा आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या हस्ते आदरणीय पूज्य हरिभक्तीपरायण शांतिब्रह्म नारायण महाराज दिसले यांच्या भव्य उपस्थितीमध्ये हस्ते आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. भूमिपूजन सोहळा हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली. त्याचं कारण या मंदिराचे मठाचे ट्रस्टी जे आहेत गांगर्डे, सचिव, सर्व गावकरी मंडळी यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही अशा चांगल्या या पर्व काळामध्ये आम्हाला येण्याची सुवर्ण संधी प्राप्त करून दिली, त्यामुळं तुमचं सर्वांचं, गावकऱ्यांचं आणि या लालगीर बाबा बुवा मठ ट्रस्ट मंडळाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
तुम्ही कौतुकास पात्र आहात सर्व. तुम्ही सामान्य माणसं नाही. या ठिकाणी जेवढी काही पुरुष मंडळी आहे तुम्ही साक्षात विठ्ठल आहात. आणि हे जेवढ्या काही माता माऊली आहेत तुम्ही साक्षात देवी आहात. तुमच्या सर्वांच्या पवित्र चरणी माझा साष्टांग दंडवत आहे, प्रणिपात आहे. मला हा कार्यक्रम करत असताना मनस्वी खूप खूप असा आनंद झालेला आहे आणि तो आनंद किती झाला आहे तो शब्दाद्वारे व्यक्त करता येत नाही, कारण आपण अनेक संत महात्म्यांचे चरित्र वाचलेले आहेत. माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र वाचलं, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं चरित्र वाचले, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं चरित्र वाचले. सर्व संतांचे कशी परिस्थिती होती, कसं त्यांचं चरित्र होतं आणि काही गावकऱ्यांनी जगद्गुरु तुकोबारायांना, माऊलींना, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना किती छेडलं, किती त्रास दिला, परंतु या सगळ्या क्षेत्रावर आपल्या मांदळी गावामध्ये साधू संतांची इतकी पूजा आहे, इतका आदर आहे, तुम्ही या सर्व क्षेत्रावर मांदळीने मात केलेली आहे. संत हयात असताना अशी पूजा आणि असा गौरव मी माझ्या डोळ्याने प्रथमच बघतोय, म्हणून माझ्या डोळ्याचे आज पारणे फिटलेत. खरोखर पूज्य आत्मारामगिरी बाबा आणि लालगिरी बाबांचे आपण कृपांकित आहात आणि त्यांच्या कृपेमुळेच आपल्याकडून एवढं चांगलं कार्य घडतंय. हाताने एवढं चांगलं कार्य घडण्यासाठी ते हात सुद्धा तसे धन्य असावे लागतात. कोणाच्या हाताने चांगलं काम घडत नसतं. ज्या अर्थी आपल्या हाताने एवढं चांगलं कार्य घडतंय त्या अर्थी तुमचे हात, तुम्ही भाग्यवान आहात, नशीबवान आहात. आणि बाबांचा आवाज, आत्मारामगिरी बाबांचा आवाज आपण श्रवण करतो म्हणजे स्वतः परमेश्वराचा आवाज आपल्या कानावर पडतोय. आपले कान तृप्त झाले.
आणि म्हणून मला ही वास्तू जेव्हा श्री क्षेत्र तारकेश्वर गडावर आपल्या संस्थांचे चेअरमन गांगर्डे साहेब सर आदी करून मंडळी आली होती आणि ती इमारतीचा फोटो बघितल्यानंतर मला अतिशय भारावून गेलं, मला प्रसन्न वाटलं. खरोखर देवाचं आज घराचा कोणी बंगला बांधील आपल्या स्वतःसाठी, मुलासाठी, नातेवाईकासाठी, परंतु देवासाठी बंगला बांधणं हे आपल्या जीवनाचं कृतकार्य समर्थक आहे आणि सार्थक आहे जीवन. तुमचं सर्वांचं जीवन सार्थक झालेलं आहे. निश्चित तुम्ही परमगतीला, ऊर्ध्वगतीला प्राप्त होताल. आणि मी पांडुरंगाच्या चरणी, माऊली ज्ञानोबरायांच्या चरणी, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी, बालब्रह्मचारी लालगिरी बाबांच्या चरणी, पूज्य गुरुवर्य आत्मारामगिरीजी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्व गावकऱ्यांना आणि परिसराला, पंचकृषीला धन धान्य समृद्धी प्राप्त व्हावी, उदंड आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभावं आणि तुमच्या हातून असंच चांगलं कार्य व्हावं. जसं आळंदीला माऊली ज्ञानोबरांच्या दरबारात सोन्याचा पिंपळ आहे, जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, त्याचप्रमाणे प्रति आळंदी म्हणजे आपली मांदळी आहे.
सगळ्यांबरोबर चर्चा करून त्याच्यापैकी आता जी डिझाईन दिसती आपल्याला, हे डिझाईनचं मंदिर सगळ्यांना पसंत पडलं. मग सगळ्यांना पसंत पडल्याच्या नंतर जे सगळं ते आम्ही ती डिझाईन आणि तो फोटो मोबाईलमध्ये बाबाजींना दाखवला. संध्याकाळी 7:30-8 वाजले असतील त्यावेळेस बाबाजींना मी फोटो दाखवला आणि बाबाजी काय बोलले नाही, काहीच बोलले नाही त्यावेळेस. सकाळच्या पारी बाबाजींनी सेवेकऱ्याला विचारलं की बा रात्री घर बांधायचं काय म्हणत होता, थोडं रात्री घर बांधायचं काय म्हणत होता. तर मग सेवेकऱ्यांनी सांगितलं की बाबा असं असं आपल्याला सिंहासन बांधायचंय, हा या जागेवरती आमचं नियोजन चाललं होतं. मग ते हे केलं तर मग बाबाजी तसं सांगितल्यानंतर मग बाबाजी म्हणले बांधा ना, मग बांधा ना. मग म्हणल्याच्या नंतर की बाबा बाबाजींना सिंहासन नवीन करायचं म्हणलं, हे सिंहासनावरून आपल्याला दुसरीकडे हे करावं लागेल असं तसं सांगितलं. बाबाजी म्हणले आमचं काय बुवाचं बुवा, आम्हाला उचललं की आम्ही चाललो दुसरीकडे असं बोलले. आणि नंतर मग ते डिझाईन ते हे झालं होतं. दुपारी बाबाजींनी अभंग घेतला, दुपारी बाबाजींनी अभंग घेतला. ते रणजित कुठे
अभंगाची धून वाजून दाखव.
ते जोडा ना.
कसं तर बाबाजींनी असा अभंग घेतला, बांधून घे बंगला देवाचा, बांधून घे बंगला, असा अभंग घेतला. ते सगळे ऐका.
गिरी परंपरा इथे चाललेली आहे. ही गिरी घराण्याची परंपरा आहे हे सर्व आपणाला ज्ञात आहे आणि ही ब्रह्मचारी परंपरा आहे हेही आपणास ज्ञात आहे. या कार्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य हे वेळोवेळी लाभलेलं आहे, इथून पुढे सुद्धा लाभणार आहे. आणि म्हणून मी आपणाला एक विनंती करतोय की खरं म्हणजे हे फक्त मांदळी गावाचं वैभव आहे असं नाहीये. इथे फुलासवे मातीस गंध लागे त्याप्रमाणे इथे आपण सर्वजण उद्धारून गेलेलो आहोत. पुन्हा एकदा सर्व भाविक भक्तांचं इथे मी मनपूर्वक असं स्वागत करतो. आपण आल्याबद्दल अभिनंदन करतो.
नगरीमध्ये आलेल्या सर्व पंचक्रोशीतून आलेल्या भाविकांचं त्या मंडळी ट्रस्टचे अध्यक्ष, सचिव, सर्व विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ, सरपंच आदींनी अत्यंत शब्दसुमनाने स्वागत केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविकांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी आता जवळपास आताच्या कार्यक्रमामध्ये संस्थेचे सचिवांनी अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारे या ठिकाणचा जीवनपट त्या मांदळी नगरीचा सांगितलेला आहे. परंतु मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की आता शेवटी महान असे आपले तारकेश्वर गडाचे महाराजांनी सांगितलं, शास्त्री महाराजांनी सांगितलं की आळंदी आणि मांदळी याच्याबद्दल साम्य सांगत असताना मला या ठिकाणी आनंद असा होतोय. जगद्गुरु ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ हे त्र्यंबकेश्वर आणि पंढरपूर हा पायी दिंडी सोहळा आमच्या मांदळी नगरीमधून जात असतो.
या ठिकाणी सांगायचं असं की थोरले बंधू निवृत्तीनाथ या ठिकाणी जात असताना काय कल्पना सुचली असेल कोण जाणे, परंतु या ठिकाणी मांदळी नगरीच्या दिंडीच्या वतीनं त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आणि पायी दिंडी सोहळ्याला मान maharashtra ने देशाने ठेवला आणि पालखी मार्गासाठी स्वतंत्र अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करण्यात आली. त्याबद्दल मांदळीकरांचं म्हणण्यापेक्षा धन्य भाग्य जायांचे गोकुळी जनांचे, जसं गोकुळ नगरीमध्ये श्रीकृष्णाचं भाग्य तसं धन्य भाग्य जायांचे मांदळीकरांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करत असताना आनंद या ठिकाणी होतोय की त्या ठिकाणी सांगत असताना आत्मारामगिरी महाराजांचं वर्णन करत असताना शब्द नाहीयेत. त्या ठिकाणी कोणाला सांगावं लागतं की या ठिकाणी संपूर्ण देह जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टगती परोपकारी 73 वर्ष झाले हे संपूर्ण मांदळी नाही, संपूर्ण maharashtra नाही, देशातल्या सर्व जनतेसाठी हा संपूर्ण त्यागाची परिश्रमाची तपश्चर्या कोणासाठी? मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की कार्तिकी सोहळ्यामध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी नाम सप्ताह झाला. सप्त्यामध्ये त्या ठिकाणी.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, कर्जत, ahmednagar.